तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे रामधून आणि सामुदायिक प्रार्थना घेत असतो, त्यामध्ये आपण दर शनिवारला एक वेगवेगळा विषय हाताळत असतो. तर आजचा आपला विषय आहे, सध्या पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये जे काही युद्ध सुरू आहे, त्यामागचं कारण काय ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता युद्धाची जर जास्त काही भूमिका निर्माण जर झाली तर त्याला आपल्याला कसं त्याला फेस करायचं आहे ते आपल्याला तुम्हाला सांगायचं आहे. तर यावरती आपण थोडीशी चर्चा करूया. परंतु तुम्हाला एक आधी सांगून देतो आहे की जास्त TV बघू नका, जास्त मोबाईल बघू नका आणि त्याची भीती मनामध्ये बाळगू नका. कारण की तुमचं काम आता आहे अभ्यास करणं, सुट्ट्या लागल्या तर चांगलं खेळणे, अभ्यास करणे आणि चांगल्या वातावरणात राहणे. जसं आपण गणिताचा क्लास घेतो, मराठी, हिंदी, इंग्लिश मुलं आपण जे घेतो आहे आणि आपण वेगवेगळं भजनं पूजनं जे काही करतो आहे, हार्मोनियम वाजवतो आहे, हेच करायचं. युद्धाचं मनावरती काही परिणाम करून घ्यायचा नाही. पण दुसरी गोष्ट अशी, युद्ध का करतायत, काय झालं युद्ध, कारण काय त्याच्या मागचं, हे तुम्हाला माहीत पाहिजे. कारण की जेव्हा 23/4/2025ला आपल्या भारतातील काही लोक पहलगामला गेले होते जम्मू काश्मीरला फिरायला, तेव्हा तिथल्या आतंकवाद्यांनी त्यांना निवडून निवडून मारलं, माणसाला मारलं आणि बायांना नाही मारलं आणि हिंदू या शब्दाखाली त्यांना मारलं. यावेळेस त्यांचं हे झालं तर त्यांनी मारल्यानंतर मग आपल्या भारत देशात आपल्या सरकारने, भारत सरकारने मग याची चांगली दखल घेतली आणि साऱ्या जगाशी संपर्क साधून त्यांनी विचारलं की आम्हाला आतंकवादीचा म्हणजे आतंकवादी आम्हाला नष्ट करायचे आहे, आतंकवादी हे आपल्याला खूप म्हणजे आपल्याला त्रासदायक ठरत आहे. तर सर्व देशांनी म्हटलं ठीक आहे, म्हणून आपल्या भारताने आतंकवाद्याला नष्ट करण्यासाठी मोहीम आखली. आणि ती मोहीम आखल्यानंतर त्यांचे आतंकवादीचे जे अड्डे होते, जे तिथे ते राहत होते, तिथून ज्या कारवाई करत होते ते पाडण्याचं, ते त्यांना ते खतम करण्याचं काम आपल्या सैन्याने केलं. आणि सैन्याने केल्यानंतर याची चीड पाकिस्तानला आली. वास्तविक पाहता त्यांना त्याची चीड यायला नको होती, कारण त्यांनी सपोर्ट करायला पाहिजे होता की नाही बा हे चांगलं नाही. कोणताच देश, जपान झालं, अमेरिका झालं, रशिया झालं, प्रत्येक देशांनी म्हटलेलं आहे की आतंकवादी हे आपल्या प्रगतीला खीळ बसवतात, म्हणजे आतंकवादी ही चांगली गोष्ट नाही. परंतु पाकिस्तान बोलतो परंतु तसं वागत नाही, कसं सहकार्य करत नाही, उलट आतंकवाद्याला सहकार्य करतात. म्हणून आता त्यांच्याकडून जे काही होत आहे तेव्हा आपलं भारतातील सैन्य त्याला प्रत्युत्तर देत आहे. म्हणून त्याचं नाव आहे ऑपरेशन शिंदूर. म्हणून त्यांनी हे नाव ठेवून त्यांनी त्याची कारवाई केली, कारण की इथल्या स्त्रियांचं सिंदूर म्हणजे भांग पुसण्याचं काम त्या आतंकवाद्यानं केलं, ते नाही तर करण्यासाठी त्यांनी केलं. म्हणून हे आता असं आपला भारत देश स्वतःहून कधी युद्ध करत नाही, आपण कधी युद्ध करत नाही. कोणी आपल्याला आपल्यावरती जर अतिक्रमण करत असेल किंवा आपल्याला कोणी आपल्यावरती युद्ध करण्याच्या भूमिकेतून चालून येत असेल तर आपण आपले सैन्य त्याच्यापेक्षा जास्त उत्तर देतात. मग आपले सैन्य सतर्क असतात. तर अशा वेळेस चालू आहे. मग आता समजा चुकून नाही युद्ध व्हायचं जर झालं तर आता तुम्हाला एक थोडीशी माहिती माहीत पाहिजे. ब्लॅक आउट म्हणजे, ब्लॅकआउट म्हणजे काय? जेव्हा समजा युद्ध झाला तर आपल्याला बाहेरून जे विमानं येतात, शत्रूचे जे विमान असतात ते शोधतात कुठे कुठे शहर आहे, कुठे उजळी दिसते, त्यांना ते उजळी दिसते आणि उजळी दिसल्यानंतर तिथे ते बॉम्ब हल्ले करतात आणि मग आपला जीव जातो. म्हणून आपल्याला स्वतःला वाचवायचं असेल तर आपल्याला सरकार, जसं महाराष्ट्र सरकार असेल या केंद्र सरकार असेल, जे काही सूचना देतात ते पाळायचे असतात आपल्याला. म्हणून आपल्याला रात्री अंधार करून ठेवावं लागतं. तर अंधार ठेवणे म्हणजे की आपल्या आपल्या खिडक्या, काचं गिचं जे आहे ते चांगले काळ्या पडद्यानं झाकून ठेवायचे, म्हणजे आपला आतमधला उजेड बाहेर गेला नाही पाहिजे आणि अशा पद्धतीने राहायचं. आता काही ठिकाणी आपलेच लोक ब्लॅकआउट करताना घरचे अंधार करून दिला. एक आपण ट्रायल घेतली होती, तर काही लोकांनी काय केला, घरात अंधार केला आणि रोडवरचे लाईटं चालू ठेवले आणि रोडवरच्या लाईटामध्ये जाऊन मोबाईलनं व्हिडिओ काढून राहिलेले आणि बसलेल्या गप्पा मारत. असं असं अजिबात करू नये. जेव्हा आपल्या गव्हर्नमेंट सूचना देते त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला संपूर्ण बाहेरची लाईटं बंद पाहिजे, आतमधली लाईटं बंद पाहिजे आणि फक्त आपल्या घरामध्ये आपल्याला टॉर्च वगैरे घेऊन सोबत त्यामध्ये दिवा, छोटासा दिवा आहे, म्हणजे बाहेरचं आपल्या घरातला उजेड बाहेर नाही गेला पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे. तर हे अजूनही काही लोकांना कळलं नाही, म्हणून काही लोक तसे करतात. ते याला म्हणतात ऑपरेशन सिंदूरचं जे त्यांनी केलं आणि नंतर ब्लॅकआउट. तर हा ब्लॅकआउट आपल्याला करत असताना ज्या काही सूचना येतील तर आपण तशा पाळल्या पाहिजे आणि आतमध्येच आपण त्यावेळेस बाहेर फिरलं नाही पाहिजे, रोडवर गेलं नाही पाहिजे, घरातच सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आपल्याकडे संडास असतो, बाथरूम असतो, जे काही असते ते. आणि त्याच्यामुळं काय होते, शत्रूला इथं गाव आहे, देश आपला काही शहर आहे हे दिसत नाही, म्हणून ते तिथं बॉम्ब नाही टाकत. त्यांना वाटतं का इकडे जंगल काहीतरी काहीच नाही दिसत, पण जिथं त्यांना लाईट दिसले की तिथे ते बॉम्ब टाकतात. तर अशा पद्धतीने आपण आपल्या इकडे आपण सावधान सावधान असायला पाहिजे आणि दिलेल्या सूचनेचं पालन केलं पाहिजे. तर आपण असं सूचनेचं पालन करत नाही, त्यामुळे सरकारला त्याचा खूप धोका पत्करावा लागतो, म्हणजे आपला जीव जातो त्याच्यामध्ये. म्हणून आपण राहायचं आणि भीती मनात बाळगायची नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुम्हाला अभ्यासच करायचा आहे आणि जे काही येईल संकट येईल आपल्या देशावर, ते संकट येईल तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सैनिक आहे, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आहे, त्याच्यानंतर सगळे वरचे आहे. परंतु लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना तिथे जाण्याची काहीच गरज नसते. आपला भारत देश तसा सक्षम आहे आणि तुम्हाला आम्हाला जाऊ देत नाही. परंतु आपल्या आणि दुसरे कुठलेही व्हिडिओ मोबाईलवरचे चुकीचे व्हिडिओ पाहून त्याच्यामध्ये आपल्या मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही. काही पाकिस्तान काय करत आहे, खोटे व्हिडिओ पाठवून ते तुम्हाला असं वाटते आणि मागे झालेल्या लढाईचे विमाना म्हणजे लढाई झालेले जे असते त्याचे व्हिडिओ तयार केलेले असतात, ते व्हिडिओ आपल्यापर्यंत येते ना, मग आपल्याला वाटते का एवढं बापरे एवढे मोठे लोक मेले का, काही तेवढे मरत नाही, काही नाही. आपले लोक जास्त संख्येनं अजूनही मेलेले नाही आणि मरतही नाही, कारण की तसं आपल्याकडे खूप व्यवस्था केलेली आहे, शासकीय व्यवस्था जबरदस्त आहे. पण काहीच आपले लोक खोटे खाटे व्हिडिओ टाकतात, तसे खोटे खाटे व्हिडिओ टाकले नाही पाहिजे अशा वेळेस. आणि कुठले बी सैन्याचं, एखादं सैन्य आहे, त्या सैन्याचं कुठलं विमान दिसला, हेलिकॉप्टर दिसला तर त्याचा व्हिडिओ नाही बनवला पाहिजे आणि तो अपलोड करून व्हायरल नाही केला पाहिजे. ते गुपित माहिती आपण कधी कुणाला दिली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या सैन्याला पाठबळ मिळते, म्हणून आपले सैन्य विजयी होतात. आपले गुप्त माहिती कोणापर्यंत गेली नाही पाहिजे. एवढं तुम्हाला समजलं, एवढं आपण लक्षात ठेवायचं. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, कर्मयोगी गाडगे महाराज की जय, भारत माता की जय. आणि जय जवान जय जय जवान आणि जय विज्ञान म्हणायचं.
किसान, जय किसान.
जय जवान जय, हा, जय विज्ञान जय किसान, जय जवान हा, जय किसान जय विज्ञान, जय जवान
जय विज्ञान, जय विज्ञान, जय किसान जय विज्ञान.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. तशा प्रकारे तुमच्या मनात युद्धाची भीती येऊ नको, यायला नाही पाहिजे, म्हणून हा छोटासा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी सादर करतो आहे. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.